काय हो,
ये.
कुठपर्यंत आलं वा?
टोकापर्यंत आलो.
टोकापर्यंत आला. आम्ही एक टोक काल मी लावलं.
अजून एक साईड आहे बाकी.
होय.
हो बाई, तुझा पप्पा काढीन बाहेर चांगला पप्पा.
मग कश
भाऊ, तुमची छोटी बरी आहे ना?
बरे बरे.
ए ए गांज्या, तुझा पप्पा काढीन बाहेर.
इथं आहे की इथं आहे?
हां नाही, इथं काय मला सोडणार आहे? नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग आता 5:30 वगैरे वाजलेत. तर आज ॲक्च्युली आपलं काम तर बंद होतं, कारण गावाला काल रुपेशदा आलेला, मग रुपेशाच्या इथलं थोडंफार काम बाकी होतं. तर मग कृष्णादा आणि आपले सगळे कामवाले तिकडंच आहेत, तिकडचं काम सुरू आहे. तर गावाला कसं आहे, प्रॉब्लेम असा आहे की मजूर मिळणं पण कठीण असतं गावाला, कारण आमचं गाव त्यातल्या त्यात अजून खूप लोकसंख्या आहे, बऱ्यापैकी आहे. नाही तर बऱ्याच ठिकाणी तर हा प्रॉब्लेम होत चालला आहे. एखादं काम करायचं म्हटलं ना तर मजूर मिळणं कठीण गोष्ट झाली आहे गावाकडे. असो, आपलं एकच दिवस काम अडलं आहे, जास्त दिवस अडलं नाही, पण देवाच्या कृपेने आहे ना आमचं गाव असंच भरभरून राहू दे, कधी खाली होऊ नये. कारण बऱ्याच ठिकाणी गेल्यावरती मी बघतो की गावच्या सध्याच्या ज्या स्थिती आहेत, जी गावची परिस्थिती आहे ती बिकट आहे. कारण गावामध्ये फक्त फक्त तुम्हाला वयस्कर माणसं पाहायला मिळतात, ते पण घरात एकात किंवा दुसरा, बाकी गावाकडे माणसं नाही आहेत. कठीण आहे सगळं. म्हणजे होतं आहे काय मंडळी माहिती आहे का, यावर कधी कोणी सिरियसली विचार करत नाही आहे, पण खूप संकटाची गोष्ट आहे. कारण उद्या अशी एक वेळ येईल ती गावच उरणार नाही. कारण गावात म्हणजे लोकं फक्त आता येतात ती सणासुदीला येतात, नाही तर कोणाच्या लग्न कार्याला येतात. मग हळूहळू हळूहळू जी तरुण पिढीच पूर्ण जर शिफ्ट झाली मुंबईला तर मग गावाचं कठीण आहे. जसं की आमच्या आजूबाजूच्या गावांमध्ये काही काही गावांमध्ये ही परिस्थिती आत्ता झालेली आहे की माणूस मेला, म्हणजे बघा कुठली गोष्ट, माणूस मेला तर त्याला खांदे द्यायला माणसं नाही आहेत, अशी बिकट अवस्था गावामध्ये आहे. मग जेव्हा आजूबाजूच्या गावातले पाहुणे किंवा मुंबई पुण्या अशी शहरातून येणारे चाकरमानी, म्हणजे जे गावकी भावकीतली लोकं असतात, ती जेव्हा येतात तेव्हा त्या माणसाला स्मशानभूमीपर्यंत नेता येतं. एवढी बिकट अवस्था माणसांची आहे. आता याला म्हणजे जबाबदार कोण किंवा काय, असे मोठे गहन प्रश्न आपण डिस्कशन नाही करायला इथे व्हिडिओला सुरुवात केलं आहे. विषयावरून विषय निघाला म्हणून आपण बोलतोय, पण यावरती शेवटी <laughs> सरकारने थोडा विचार करावा. अशी जे खेडेगावं आहेत त्याच्या आसपास रोजगार कसे निर्माण होतील. आता आमचं जर निवळी म्हणजे आमचं खूप खेडेगाव आहे, डोंगराच्या सह्याद्रीतलं टोकातलं गाव म्हणायला हरकत नाही. तर आम्हाला संगमेश्वर म्हणजे आमची बाजारपेठ आहे, पण संगमेश्वरमध्ये सुद्धा संगमेश्वर एवढं काही डेव्हलप नाही आहे. संगमेश्वरमध्ये तुम्ही आम्हाला जर बाजारपेठमध्ये मोठं काय आता जसं घराचं सामान घ्यायचं आहे तर मला एकतर देवरुखला जावं लागणार, रत्नागिरीला जावं लागणार किंवा मग चिपळूणला जावं लागणार. आता हा त्रिकोण झाला असा. देवरुख आलं इकडे 40 किलोमीटर संगमेश्वरपासून, रत्नागिरी इकडे आलं, समोर आलं 40 किलोमीटर, चिपळूण आलं इकडे साधारण 40 किलोमीटर आणि आमचं गाव आहे ते संगमेश्वरपासून इकडे 20 किलोमीटर. म्हणजे <laughs> जर मोठं काही सामान तुम्हाला घ्यायचं आहे तर आमच्या गावासारख्यांना हे 20 आणि ते 40, 60 किलोमीटर तुम्हाला अंतर पार करून जावं लागतं. त्यामुळं मग आमच्याकडे घर बांधताय किंवा कुठली अशी मोठी गोष्ट आणताय तेव्हा ट्रॅव्हलिंग कॉस्टिंग खूप असतो. तो ट्रॅव्हलिंग कॉस्टिंगमुळं सगळ्या गोष्टी मग अडकतात. त्याच्यामध्ये पण असं आहे मंडळी की कॉस्टिंग वगैरे सगळं ठीक आहे, पण जर संगमेश्वरलाच जर अशी मोठी बाजारपेठ झाली किंवा काही डेव्हलपमेंट झाली तर बरेचसे जॉब इथे अवेलेबल होतील आणि मग तिथे तरुण वर्ग राहू शकतो. पण ठीक आहे, आता काय चालायचं. एवढंच वाटतं गावात जे काय आता आहेत त्यात अजून भर पडावी. मुंबईतून एका दुसरा कोणतरी यावा परत परत, ॲटलिस्ट पूर्ण नाही जमलं तरी चालेल, पण मध्ये मध्ये सारखं सारखं गावाकडे यावं. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा गावाकडे माणूस यावा, हीच देवाचरणी प्रार्थना. अजून काही जास्त बोलत नाही आहे, कारण या विषयांवर जेवढं बोलाल तेवढं वाढतच जाणार विषय तो. कारण का माहिती नाही, इकडे आता ॲक्च्युली आमच्याकडे एवढं सगळं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं सासर शृंगारपूर, पण शृंगारपूरमध्ये म्हणजे हा जो पट्टा आहे पूर्ण जर डेव्हलपमेंट करायला म्हटलं तर बरंच काय आहे, पण शृंगारपूरमध्ये सुद्धा साधा राणी येसुबाईंचा वाडासुद्धा नाही आहे. आता ही खंत म्हणायला हरकत नाही, कारण ज्या ठिकाणी स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांचे सासर आणि इथे काही काळ का होईना पण इथे ते राहिले, या एरियामध्ये त्यांना पकडलं गेलं आणि इथूनच इतिहासामध्ये अशा नोंदी आहेत की या जो पट्टा आहे, आमचा जो रोड आहे त्या रोडनेच पुढे नेरदवाडीतून त्यांना मग केलं. हे सगळे इतिहासातल्या गोष्टी आहेत. इतिहासातला भाग असणारा हा ऐतिहासिक भौगोलिक असा हा परिसर, पण त्याकडे दुर्लक्ष आहे. दुर्लक्ष का आहे का नाही आहे तो विषय वेगळा आहे. आता ऐकण्यात आलं आहे की या पट्ट्याला हायवे कदाचित होणार आहे, कारण सातारा आमच्यापासून जवळ आहे, तर लवकरच आपल्याला म्हणजे आरवलीतून असा नेरदवाडीतून क्रॉस करून पाटणला आपण बाहेर पडू शकतो, असा एक आलेला आहे कानावर. म्हणजे कानावर म्हणण्यापेक्षा त्याची आता बोलतात ना ते भौगोलिक रचना वगैरे चेक करायचं काम पण झालेलं आहे. त्याचं अप्रुव्हल कधी येईल काय येईल.
हां, त्याचं ते अप्रुव्हल कधी येईल किंवा काय कधी होईल त्या गोष्टी वेगळ्या, पण कदाचित त्याने थोडासा फरक पडला तर पडेल. बाकी गावामध्ये मी म्हणत नाही गावांमध्ये डेव्हलपमेंट करा, गावचं डेव्हलपमेंट आपोआप हळूहळू होतंच. आमच्याकडे ग्रामपंचायत रचना असल्यामुळं गावची डेव्हलपमेंट हळूहळू होईल. आता काय किती म्हटलं तरी आता गावात आम्हाला असं काय मोठा इश्यू नाही. पाणी आहे थोडं लांब आहे, पण पाण्याचं पण आता जे योजना आलेल्या आहेत तर त्या योजनेअंतर्गत आपल्याला पाणी पण घरपट येईल, पाणी घरात येणार, सगळीकडे लाईट लागणार, सगळं काही होणार. पण पाणी पिण्यासाठी गावात माणसंच नाहीत तर मग त्या अशा योजनांचा फायदा तरी काय, कधी कधी असं वाटतं. कारण घराघरात तुमच्या पाणी जातं आहे, पण पाणी पिणारी माणसं फक्त येतात होळी आणि गणपतीला. त्यामुळे मग हे सगळं कशासाठी, कोणासाठी? आणि मग मुद्दा असा येतो मंडळी की मध्ये मध्ये मी सारखा बोलत असतो की जमिनी विकू नका. मुद्दा असा आहे, आज आपण पाण्यासाठी झगडतो आहे, लाईटी, अन्नवस्त्र निवारा ज्या गोष्टी असतात बेसिकली लाईटीसाठी निवडतो आहे, शाळेतल्या गावच्या ज्या शाळा आहेत त्या जपायला ओरडतो आहे, सगळ्या गोष्टी करतो आहे. हे आपण जपणार करणारसुद्धा, पण जेव्हा जमिनी विकाल, हे सगळं आता तुम्ही झगडून करताय आणि जमिनी विकल्यानंतर मात्र इथे येणार आहे त्यांना आयत्यांवर हे सगळं मिळणार आहे, आयत्या विळावर नागोबा. त्यामुळे आहे ना मंडळी, गावच्या जमिनी विकण्यात तर काय मतलबच नाही आहे. त्यामुळे त्या गोष्टी जरा मनावर घ्या. मला जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा नक्कीच सांगत राहीन की बाबा जमिनी विकू नका. बघा, विकणाऱ्याला आपण थांबवू शकत नाही ऑब्व्हियसली आहे. कसं असतं, प्रत्येकाच्या काही गरजा असतील, प्रत्येकजण तर काय इथला जमीन विकून मुंबईला रूम वगैरे घेत नाहीत, असतील काही त्याच्या गोष्टी असतील. बऱ्याच जणांची थिंकिंग अशी झाली आहे की मी आत्ताच स्टेबल नाही आहे. बघा, प्रश्न मोठा आहे, मी आता स्टेबल नाही आहे तर मग आत्ता एवढा टेन्शनमध्ये आणि हा राहून मग हे जागा जमीन कोणासाठी, त्यापेक्षा मी ती विकतो आणि मी आताच जे काय मी कर्जात असेन किंवा काय असेल टेन्शनमध्ये असेल ते सगळं मोकळं होईल. हा एक कॉन्सेप्ट आहे. बऱ्याच वेळा असं होतं की मला मुंबईला रूम घ्यायची आहे, काय करायचं आहे, त्यामुळे लोकं जमिनी विकतात. जमिनी विकणाऱ्याला आपण नेहमी थांबवू शकत नाही, प्रत्येकाचे वैयक्तिक प्रश्न आहेत. पण जेव्हा जमीन विकाल, जमलं तर आजूबाजूच्या लोकांना देण्याचा प्रयत्न करा. ग्रामपंचायतीत वगैरे मराठी लोकांना तरी जमिनी जाऊ देत, ॲटलिस्ट ती महाराष्ट्रात जमीन राहील. आता एजंटला देऊ नका, एजंट बरेच सुलसुलाट आहे. एजंट काय करतात, तुमच्या जमिनी ह्याची त्याची करून जमिनी विकत घेतात आणि त्याच्यानंतर मग ते कोणालाही विकतात, कोणालाही. मग त्या एजंटला ते नसतं की माझं गाव किंवा काय, तो आत्मीयता वगैरे काय नसते. तो जो कोण येईल कुठला पण मग माणूस होतो, त्या माणसाला ते जमिनी विकत सुटतात. कारण एखाद लाखाला घेतलेली जमीन 5-5, 6-6 लाखाला विकली जाते आणि मग त्याच्यातून जो काय नफा येतो त्याच्यात ते खुश असतात. त्यामुळं मग ते एजंटगिरी जे करतात ना, त्यांना जमिनी जास्त विकण्याचा प्रयत्न करू नका. जमलंच तर विकायची असेल तेव्हा गावात जरा तुमच्या वाडीच्या ग्रुपवर, गावच्या ग्रुपवर एक टाका, बाबा बाहेरून मला एवढी एवढी अमाऊंट मिळते, गावात कोण घेणारं आहे का? आहेत ना गावात घेणारे, जमिनी घेणारे गावामध्ये आहेत. पण होतं काय, जमीन गेल्यानंतर त्यांना माहिती पडतं ही जमीन गेली. त्यामुळं जमीन विकण्याला माझा विरोध नाही आहे, ऑब्व्हियसली आहे, काही गोष्टी असतात, प्रत्येकाची सुखदुःख कोणाला माहिती नसतात. तर तेव्हा हे जरा काळजी घ्या, गावात जरा चर्चा करून, बाबा 1 लाख तो देतोय तर 1 लाख कोण देणार आहे का? तर देणार माणूस असेल तर द्या ना त्याला जमीन. गावची जमीन गावातच राहील, तुम्हाला पण बरं वाटेल, वा हा ही जमीन माझ्याकडे नाही पण गावच्या कोणाकडे तरी आहे. असो, चला मंडळी, आलो आहे मी इकडे कशासाठी, संध्याकाळ झाले तर जरा फ्रेश वगैरे होण्यासाठी शक्यतो मी इकडेच येतो. आंघोळ पांघोळ केली की आपलं बरं वाटतं आणि घराकडे जरा येणं जाणं पण होतं. आज काय काम नाही केलेलं आहे. काल इकडचं पूर्ण आपण टोक आहे तिकडचं टोक तिकडे मिळवलं आहे बांधाचं, आणि आत्ता उद्या इकडचा कोपरा जो आहे हा कोपरा हे काढायचं आपल्याला, हे पूर्ण दिसतंय तुम्हाला, हे काढून टाकायचं आहे. काजूला असा राऊंडमध्ये एक बांध घालून घ्यायचं आहे आणि या बाजूला हे खणून झालं आहे बघा, काल सुरुवात केली होती थोडीशी, हे खणून झालं की हा जो बांध असाच्या असा येईल तो असा कट होईल, ह्या दगड्या आतमध्येच जातील आणि मग हे बांधाचं काम पूर्ण होईल. त्याच्यानंतर आपलं काम उरणार आहे की ह्या ज्या दगड्या आहेत, या दगड्या उरल्या सुरलेल्या आता ज्या दगड्या आहेत त्या दगड्या आपण ह्या बांधाकडे सरकवून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मग चरी खणायची सुरुवात करणार आहे. चर खणायला पण 1-2 दिवस जातील, कारण चर खणताना पण आपल्या दगड्या मिळणार आहेत. तर असं हे गावाकडच्या घराचं पण अपडेट आहे. बोलायला गेलं ना मंडळी तर मग विषय वाढत जातात आणि एवढंच वाटतं, गावाला जपायला शिका. गावच्या तुमच्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडे कशा राहतील, त्या सुंदर कशा बनतील त्याकडे लक्ष द्या. ज्याला गाव नाही आहे ना त्याला एक प्रश्न विचारा एखाद्या वेळेस काहीतरी की बाबा तुझी फिलिंग कशी आहे, तेव्हा तो मला समजेल की गाव म्हणजे काय असतं. हे आम्ही बोलून किंवा कोणी काही नाही चालणार, कारण ज्याला गाव नाही त्याला समजतं की बाबा गाव म्हणजे नेमकं काय. कसं असतं, आपल्याकडे जी गोष्ट मिळते किंवा असते त्याला महत्त्व नसतं, जेव्हा ती गोष्ट नसते ना तेव्हा त्याला जास्त महत्त्व येतं, असं असतं.
सगळ्या गोष्टींबद्दल. असो, चूल वगैरे पेटवायचे, पटापट पेटवतो. सूर्यास्त पण बघा थोड्या वेळात होईलच. सूर्यास्त नाही दाखवलं तुम्हाला बोलता बोलता. हा बघा, आता सगळ्या दगड्या दगड्या वगैरे पाहायला मिळतात तुम्हाला, त्या दगड्या <laughs> जातील हळूहळू. तर सनसेटची वेळ झालेली आहे. खास एक अजून तरी आहे वेळ आहे, एक अर्धा तास वगैरे आहे. अर्धा तासात सूर्यास्त छान असा होईल. चला मंडळी, मस्त फ्रेश असं झालेलं आहे. आणि आत्ता काकीने आवाज दिला आहे, जरा काकीकडे चाललो आहे. जाता जाता वाटाणा खात चाललो आहे. <laughs> ॲक्च्युली संगमेश्वरला गेलेलो होतो, तिकडून वाटाणे आणलेले. तर मला हे कच्चे वाटाणे खायला खूप आवडतात. ॲक्च्युली भाज्या कच्च्या जास्त खाऊ नयेत, जसं मी तुम्हाला रताळ्यांचं वगैरे कसं सांगतो, रताळी वगैरे कच्चे जास्त खाऊ नयेत, पण थोडंफार खाल्लं तर काय हरकत नाही. हिरवे वाटाणे कोणाला खायला आवडतात? कोणतरी असेल ना माझ्यासारखा, नक्की कमेंट करून सांगा. आंघोळ वगैरे करता करता सूर्यास्त होऊन गेला. तर खाली गोदडीत पण काय करतायत माहिती आहे का, हे गवत असतं ना जे वाटेवरती, ते एकतर कापलं जातं किंवा मग जाळलं जातं. जाळताना 2-3 माणसं लागतात, नाहीतर मग ती आग बांधा बांधा कुठे जाईल कळणार नाही. आता तेच जाळण्याचं काम सुरू आहे. यारा मामा आहेत, तात्या आहेत. तात्यांचं नाव प्रकाश, पण गावात प्रेमाने त्यांना बाबू म्हणतात. <laughs> गावाकडे कसं एकदा भात कापणी झाली की मग चोखी करायचं काम सुरू होतं. वाटा वगैरे जरा मोकळ्या केल्या जातात. हे बघा, जे पेटलेलं दिसतं तुम्हाला, ते इथपर्यंत वगैरे आणणार आणि मग विझवलं जाईल. काय करता हो? वरती नाही जायचं, वरचं इजलं, हवा सुटली.
हवा सुटली म्हणून जलतोय.
काय रांगोळी काढली हो नाही
रांगोली रांगोली
हा.
बांधाला?
जळलंच नाही रे.
ओला आहे ना अजून?
नाही
अरे काय माहिती आहे, ते भीती वाटते.
हां हो, जे मोकळं असेल तेवढं चांगलं.
वाटून साफ केलेला बरं ना.
होय,
जलत नाही ना.
छे जळणार नाही अजून ते.
ते जेवलेलं आणि ह्या कामाला लागलेला.
जरा कड सोसायला हवा होता तो अजून 2-4 दिवस.
अजून 8 दिवस गेला असतो ना
हां, मग बरोबर सगळं पेटलं असतं.
बरोबर पेटला असता. आणि उन्हात नाही गेला असता, आता का दपटलं ना.
नाही, उन्हातनं पण आवरलं पण नसतं ना हो. इकडेच घ्या.
ए हे बघ काय ते, हे बघ, हे गवत बघ किती येते.
काय हो, तेच म्हटलं, इकडे एखाद्या वेळेस गेलं बिलं असतं ना तर काय भारी पडलं असतं ते.
मग भारी पडला असता.
तर काजू बिजू लावले नाहीत लोकांनी.
ते बघ, आम्हाला उगीच नाही तर ताप काय काटा बघ, काटा बघ, काटा बघ.
ताप नाही तर काय होय, काय करताय?
इथं राहिलंय ना. अरे ते बाहो, ते मग नंतर बघायला होय.
ते उरलं सुरलेलं चालेल, ते आवरता येईल, त्यांना जाईल ते.
ते तेवढं बघायला होय, इथं जातच बाबा तो वरती.
नाही नाही तिथं काय नाही, ओलावा आहे तिथं.